नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर आज आपण Samajsudharak या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत. जवळपास आपण 100 प्रश्न कव्हर केलेले आहेत मित्रांनो. तुमच्या परीक्षेसाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ ठरणार आहे, तर बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, मुरुड फंडाची स्थापना कोणी केली? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केलेली आहे मुरुड फंडाची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, औद्योगिक कला शिक्षणासाठी कलाभुवन ही संस्था कोणी स्थापन केली? तर महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी स्थापन केलेली आहे. नाना हे मुंबईचे सम्राट होते या शब्दात जगन्नाथ शंकर शेठ यांच्या कार्याचा गौरव कोणी केला? तर प्रल्हाद केशव अत्रे यांनी नाना यांना मुंबईचे सम्राट या शब्दात त्यांचे गौरव केले होते. पुढचा प्रश्न, भाऊ महाजन यांचे पूर्ण नाव काय आहे? तर गोविंद विठ्ठल कुंटे हे आहे भाऊ महाजन यांचे पूर्ण नाव. त्या परीक्षेमध्ये पूर्ण नावसुद्धा विचारलं जातं, तर तुम्हाला त्यासाठीच आपण बरेचसे क्वेश्चन आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचे पूर्ण नाव काय आहे? तर मित्रांनो, तुम्ही आन्सर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण मी शेवटी तर आन्सर देणारच आहे, परंतु तुम्ही जर आन्सर दिला तर तुम्हाला त्याचा सराव होऊन जाईल, त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लक्षात राहतील. त्यासाठीच मित्रांनो की आन्सर देण्याचा प्रयत्न करत जा. डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचे पूर्ण नाव काय आहे? तर रामचंद्र विठ्ठल लाड हे आहे डॉक्टर भाऊ दाजी यांचे पूर्ण नाव. महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा कोणत्या वाड्यात सुरू केली? तर भिडेवाडा या ठिकाणी महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. स्त्रियांनी जॅकेटे घातलीच पाहिजे हा प्रसिद्ध अग्रलेख कोणाचा आहे? तर गोपाळ गणेश आगरकर यांचा हा अग्रलेख आहे. पुढचा प्रश्न, वेदोक्त प्रकरण कोणत्या समाजसुधारकाशी संबंधित आहे? तर राजर्षी शाहू महाराज यांच्याशी संबंधित आहे वेदोक्त प्रकरण. पुढचा प्रश्न आहे आपला, कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला? तर अनुताई वाघ यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. कोणता? कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ अनुताई वाघ यांनी लिहिला. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणत्या समाजसुधारकाला ओळखले जाते? तर जगन्नाथ शंकर शेठ यांची ओळख आहे मुंबईचे शिल्पकार म्हणून. हिंदू लेडी या नावाने टाइम्स वृत्तपत्रातून कोणी स्त्री मुक्तीचे विचार मांडले? तर डॉक्टर रखमाबाई राऊत यांनी हिंदू लेडी या नावाने टाइम्स वृत्तपत्रातून स्त्री मुक्तीचे विचार मांडले. पुढचा प्रश्न, 6 जानेवारी महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो, तर हा दिवस कोणत्या समाजसुधारकाचा जन्मदिवस आहे? तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा 6 जानेवारी हा जन्मदिवस आहे, तर त्याला आपण महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून साजरा करतो.
राजर्षी शाहू महाराज यांचे निधन मुंबईतील कोणत्या लॉजमध्ये झाले? तर मुंबईतील पन्हाळा लॉजमध्ये राजर्षी शाहू महाराज यांचे निधन झाले. प्रभाकर साप्ताहिकात शतपत्रे कोणी लिहिली? तर करेक्ट आन्सर आहे गोपाळ हरी देशमुख यांनी लिहिलेली आहे. हाय कास्ट हिंदू वुमन हा ग्रंथ कोणी लिहिला? तर पंडिता रमाबाई यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. हाय कास्ट हिंदू वुमन हा ग्रंथ पंडिता रमाबाई यांनी लिहिला. स्वामी रामानंद तीर्थ यांचे मूळ नाव काय आहे? तर व्यंकटेश भगवानराव खेडगीकर हे आहे स्वामी रामानंद तीर्थ यांचे मूळ नाव. आत्मव्रत हे कोणत्या समाजसुधारकाचे आत्मचरित्र आहे? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे हे आत्मव्रत हे आत्मचरित्र आहे. पुढचा प्रश्न, विधवांच्या परिस्थितीवर भाष्य करणाऱ्या यमुना पर्यटन कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर तुम्हाला याचे आन्सर माहीत असायलाच पाहिजे मित्रांनो, कारण बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात येतो. तर काय असणार आहे करेक्ट आन्सर? यमुना पर्यटन कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर बाबा पद्मनजी आहेत. मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे संस्थापक कोण होते? तर हमीद दलवाई हे होते. पुढचा प्रश्न, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका विद्येनेच केले. तर शिक्षणाचे महत्त्व सांगणाऱ्या या ओळी महात्मा फुलेंच्या कोणत्या ग्रंथात आढळतात? तर पहा मित्रांनो, तुम्हाला याचे आन्सर माहिती आहे का? काय आहे परत एकदा आपण वाचूयात. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले. तर या शिक्षणाचे महत्त्व सांगणाऱ्या या ओळी महात्मा फुलेंच्या कोणत्या ग्रंथात आढळतात? तर मित्रांनो, या ओळी शेतकऱ्यांचे आसूड या ग्रंथातील आहेत. लक्षात ठेवा, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. आम्ही शासनकर्ती जमात बनणार हा प्रसिद्ध अग्रलेख कोणी लिहिला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा प्रसिद्ध अग्रलेख लिहिला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे मूळ नाव काय आहे? तर माणिक बंडोजी इंगळे हे आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे मूळ नाव. प्रार्थना समाजाचे मुखपत्र कोणते होते? तर सुबोध पत्रिका हे आहे प्रार्थना समाजाचे मुखपत्र. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले? तर मित्रांनो, नागपूर विद्यापीठाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे नाव देण्यात आले आहे.
माझी जीवनगाथा हे कोणत्या समाजसुधारकाचे आत्मचरित्र आहे? तर प्रबोधनकार ठाकरे यांचे हे आत्मचरित्र आहे माझी जीवनगाथा. पुढचा प्रश्न, साने गुरुजी यांचे पूर्ण नाव काय आहे? तर पांडुरंग सदाशिव साने हे आहे साने गुरुजी यांचे पूर्ण नाव. प्रबोधनकार ठाकरे यांचे पूर्ण नाव काय आहे? तर केशव सीताराम ठाकरे हे आहे प्रबोधनकार ठाकरे यांचे पूर्ण नाव. पुढचा प्रश्न, माझा साक्षात्कारी हृदयरोग हे हृदयरोगावरील अनुभवकथन पुस्तक कोणी लिहिले? तर अभय बंग यांनी लिहिलेले आहे. माझा साक्षात्कारी हृदयरोग हे हृदयरोगावरील अनुभवकथन पुस्तक हे अभय बंग यांनी लिहिले. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर जगन्नाथ शंकरशेठ यांनी केलेली आहे. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना जगन्नाथ शंकरशेठ यांनी केली. नेक्स्ट क्वेश्चन, वर्तमान दीपिका वृत्तपत्रातून वैदिक धर्मावरील टीकेला चोख प्रत्युत्तर कोणी दिले? तर विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी दिलेले आहे. वर्तमान दीपिका या वृत्तपत्रातून वैदिक धर्मावरील टीकेला चोख प्रत्युत्तर विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी दिले. सार्वजनिक काका यांचे पूर्ण नाव काय आहे? तर गणेश वासुदेव जोशी यांना आपण सार्वजनिक काका या नावाने ओळखतो. तर प्रश्न कसाही विचारण्यात आला तरी तुम्हाला आन्सर आले पाहिजे. पुढचा प्रश्न, फादर ऑफ इंडियन अनरेस्ट म्हणजेच भारतीय असंतोषाचे जनक कोणाला म्हटलं जातं? तर लोकमान्य टिळक यांना म्हटलं जातं भारतीय असंतोषाचे जनक. अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव काय आहे? तर तुकाराम भाऊराव साठे हे आहे अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती याची स्थापना कोणी केली? तर नरेंद्र दाभोळकर यांनी केली आहे. पुढचा प्रश्न आपला, पंडिता रमाबाई यांनी स्थापन केलेल्या संस्था व त्यांचे कार्य लक्षात घ्या आणि योग्य जोड्या लावा. तर मित्रांनो, इथे मी डायरेक्ट आन्सर घेतलेला आहे जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन होऊ नये. तर पहा, मुक्ती सदनची स्थापना कोणत्या कार्यासाठी करण्यात आली? तर निराश्रित विधवा स्त्रियांसाठी राहण्यासाठी म्हणून मुक्ती सदनची स्थापना करण्यात आली. पुढचा आहे, कृपा सदनची स्थापना ही पतित स्त्रियांसाठी निवास करण्यासाठी करण्यात आली होती. बातमी सदनची स्थापना ही अंध विद्यार्थ्यांसाठी शाळा म्हणून बातमी सदनची स्थापना करण्यात आली. आणि सदानंद सदनची स्थापना ही अनाथ मुलांसाठी निवास म्हणून पंडिता रमाबाई यांनी ही संस्था स्थापन केली होती. तर ह्या काही संस्था आहेत त्यांनी स्थापन केलेल्या, तर व्यवस्थितपणे लक्षात ठेवा.
गीता रहस्याचे लेखक कोण आहेत? तर लोकमान्य टिळक आहेत गीता रहस्याचे लेखक. सर्वसाक्षी जगतपती त्यासी नको मध्यस्थी हे ब्रीदवाक्य कोणत्या संस्थेचे आहे? तर सत्यशोधक समाज या संस्थेचे हे ब्रीदवाक्य आहे. कोणते? सर्वसाक्षी जगतपती त्यासी नको मध्यस्थी हे ब्रीदवाक्य आहे सत्यशोधक समाज या संस्थेचे. उठ मराठ्या उठ हा लेखसंग्रह कोणत्या समाजसुधारकाचा आहे? तर मित्रांनो, प्रबोधनकार ठाकरे यांचा हा लेखसंग्रह आहे. पुढचा प्रश्न, मागास व गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे शक्य व्हावे म्हणून कमवा व शिका ही योजना कोणी सुरू केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी ही योजना सुरू केली होती. सेनापती बापट यांचे पूर्ण नाव काय आहे? तर पांडुरंग महादेव बापट हे आहे सेनापती बापट यांचे पूर्ण नाव. पुढचा प्रश्न, झाडू कामगारांच्या हक्कासाठी झाडू कामगार मित्रमंडळ ही संस्था कोणी स्थापन केली? तर सेनापती बापट यांनी ही संस्था स्थापन केली होती. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी केलेली आहे मुंबई कामगार संघाची स्थापना. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलेली आहे रयत शिक्षण संस्थेची स्थापना. समाज स्वास्थ्यावर भाष्य करणारी संतती नियमन आणि गुप्तरोगांपासून बचाव ही पुस्तके कोणी लिहिली? तर रघुनाथ धोंडो कर्वे यांनी लिहिलेली आहेत. काळ या वृत्तपत्राची सुरुवात कोणी केली? तर शिवराम महादेव परांजपे यांनी केलेली आहे काळ या वृत्तपत्राची सुरुवात. मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हटले जाते? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी या नावाने ओळखले जाते. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे मूळ नाव काय आहे? तर त्यांचे मूळ नाव आहे विष्णू भिकाजी गोखले हे आहे विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे मूळ नाव. पुढचा प्रश्न आहे, खंजिरी भजन यासाठी कोणते समाजसुधारक प्रसिद्ध होते? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे प्रसिद्ध होते खंजिरी भजन यासाठी. कुळवाडी भूषण या नावाने छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा कोणी लिहिला? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला आहे. कुळवाडी भूषण या नावाने छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा लिहिला महात्मा फुले यांनी. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ताराबाई शिंदे यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. 3 जानेवारी हा महाराष्ट्रात बालिका दिन म्हणून साजरा केला जातो, तर हा कोणाचा जन्मदिन आहे? तर पहा, तुम्हाला आन्सर आठवतंय का? तर 3 जानेवारीला आपल्या महाराष्ट्रामध्ये बालिका दिन आपण साजरा करतो, पण तो कोणाचा जन्मदिवस आहे? तर सावित्रीबाई फुले यांचा हा जन्मदिवस आहे.
डेक्कन सभा ही संघटना कोणी स्थापन केली? तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी केलेली आहे डेक्कन सभेची स्थापना. संत गाडगेबाबा यांचे मूळ नाव काय आहे? तर डेबूजी झिंगरोजी जानोरकर हे आहे संत गाडगेबाबा यांचे मूळ नाव. महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळालेली फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली? तर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली आहे. आर्य महिला समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे आर्य महिला समाज या संस्थेची स्थापना. स्वामी रामानंद तीर्थ यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले? तर याचे आन्सर मित्रांनो जवळपास सगळ्यांनाच माहिती असेल. तर स्वामी रामानंद तीर्थ यांचे नाव नांदेड विद्यापीठाला देण्यात आले आहे. मानव धर्मसभा या संस्थेची स्थापना कोणी केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे मानव धर्मसभा या संस्थेची स्थापना. लोकहितवादी कोणत्या समाजसुधारकांना म्हटले जाते किंवा ओळखले जाते? तर गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, निष्काम कर्ममठाची स्थापना कोणी केली? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केलेली आहे निष्काम कर्ममठ याची स्थापना. महात्मा फुले यांचे मूळ आडनाव काय आहे? तर गोरे आहे. महात्मा फुले यांचे मूळ आडनाव आहे गोरे. सोमवंशीय मित्र हे पहिले दलित मासिक कोणी सुरू केले? तर शिवराम जानबा कांबळे यांनी सुरू केले होते. सोमवंशीय मित्र हे पहिले दलित शिवराम कांबळे यांनी सुरू केले. वेटिंग फॉर अ व्हिसा हे कोणत्या समाजसुधारकाचे आत्मचरित्र आहे? तर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे आत्मचरित्र आहे. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर गोपाळ गणेश आगरकर यांचे हे पुस्तक आहे डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस. सर्वंट ऑफ इंडिया सोसायटी म्हणजेच भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? तर गोपाळ कृष्ण गोखले यांनी या संस्थेची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न, सर्वंट्स ऑफ पीपल सोसायटी म्हणजेच लोकसेवक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? तर लाला लजपतराय यांनी केलेली आहे. सर्वंट्स ऑफ पीपल सोसायटीची स्थापना लाला लजपतराय यांनी केली. तर मित्रांनो, या दोघांमध्ये कन्फ्युजन होतं, तर व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनेलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.